हनुमंत
जबरदस्त प्रथमेश पाटील वर्सेस हनुमंत काळेलाशी कुस्ती लागते.
अनिल भाऊ देसाई 1 लाख रुपये इनामाची कुस्ती आहे.
जांभुळणी कुस्ती मैदान 2000
सचिन नरळे
25.
इथली थोडी मागे येतं का? इथली आकड्या बसली इथली बसून घेता खाली. बसा साहेब, बसा खाली. तिथून बघून कुस्तीचा आनंद घ्या. बसा खाली, बसा साहेब, बसा खाली, बसा बसा. आपलं मैदान आहे.
आणि पैलवान हातात हात द्या. हा हा हा.
कृष्णा आणि अतुल कुस्ती सुटणार नाही.
वस्ताद, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
कृष्णा आणि अतुल कुस्ती सुटणार नाही, कुस्ती करावी लागणार आहे.
हातात द्या की. नंबर 2 ची कुस्ती चालू झालेली आहे. हात सलामी जडली. पंच म्हणून भोजलिंग कुस्ती संकुलनाचे वस्ताद सचिन नरळे वस्ताद या ठिकाणी काम पाहतायत.
सगळ्या कुस्तीगिरांच्या वाटा जांभोलीकडे वळली. तो जिल्ह्याच्या टोकावरला गाव आहे. सातारा जिल्ह्याच्या टोकावरला गाव, माण तालुक्यातलं वैभवशीलता लाभलेलं गाव हे खताब जांभोलीकरांचं आहे. भोजलिंग रिंगावण यात्रा निमित्त हे ऐतिहासिक मैदान. एक नंबरचे पलवान चला. एक नंबर साठी लढणारे पलवान महारुद्र काळेल, प्रशांत शिंदे चला. पलीकडा घोटना ठेवलेला आहे अतुल काळेना.
या बाजूला पंच म्हणून तानाजी विरकर वस्ताद आहेत. बराच वेळ झालं कुस्ती या बाजूला चालू आहे आणि घुटना ठेवलेला आहे. काय होणार का? घुटना डावाची पकड आहे.
हनुमंत आणि प्रथमेश एकमेकाचा अंदाज घ्यायला लागले आणि अरे बाप रे बाप!
जबरदस्त. आणि या बाजूला प्रेक्षणीय कुस्ती. सांगल्यानं सांगल्यावरती विजय मिळवलेला आहे प्रथमेश पाटील बेनापूरचा पैलवान.
कुस्तीमध्ये
कराय गेला होता गणपती, झाला बरोबर मारुती. अतिशय तगडा असा पैलवान, त्यानं चांगला डाव केला.
गेली त्या पोरानं काय चपळाईनं कुस्ती गेली.
अतिशय चपळता.
टाळ्या तर करा.
आणि आजच्या या कुस्ती मैदानाला
पलवान तासगाव तालुक्यातलं बलगवणे त्याचं गाव. राजेंद्र शिंदे तात्यानं घडवला बेनापूरला हा प्रथमेश पाटील त्याचं नाव.
ज्यांच्या जिभेवर साक्षात सरस्वती वास करते असे कुस्ती निवेदक परशुराम पवार सर आटपाडी या ठिकाणी आज जांभुळणीचं कुस्ती मैदान आहे आणि कुस्ती शौकीन बघू शकतो. ही सर्व जी मंडळी आहेत, ही टोपी घातलेली जुनी जाणती मंडळी आहेत. या मंडळींच्यामुळं कुस्तीला दिवस चांगले आलेले आहेत आणि ही सर्व वयोवृद्ध मंडळी सर्व दिवसभर कष्ट करतात, पण या प्रत्येकाच्या घरात कुणाच्या ना कुणाच्या तरी घरात पैलवान असतो. हे या भागातील एक खासियत आहे. सामान्य कुटुंबात सुद्धा पैलवान तयार होतोय. आपण कुस्ती शौकीन बघूयात.
पंचायत राज्यमंत्री
या बाजूला युवा मित्र सुद्धा आहेत.
पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊ यांचे बंधू
आणि नंबर 1चे पैलवान देखील मैदानात आलेले आहेत. नंबर 1ची कुस्ती लागणार आहे. आपण बघूयात, नंबर 1चे दोन्ही पैलवान मैदानात आलेले आहेत. थोड्याच वेळात कुस्ती लागेल, पण कुस्ती शौकीन आपण बघूयात, कारण या कुस्ती शौकीनांच्या मुळेच कुस्तीला खरंच चांगले दिवस येतात. आणि बसून या ठिकाणी हे आजोबा, यांचं वय बघा, पण आज कुस्ती बघायला सुद्धा आलेले आहेत. आणि खरं आजोबांच्या मिशा एक नंबर आहेत. आणि या बाजूला क्रीडालक्ष, क्रीडालक्ष, क्रीडालक्ष.
बाबासाहेब सावकर.
या बाजूला छोटा पैलवान पण आहे. हे युवा मित्र, आजोबा आहेत.
या मान्यवरांना विनंती करतो, आपण आकड्यावरती यायचं आहे.
आणि हलगी देखील आहेत. अमोल पैलवान देखील या बाजूला आहेत.
प्रथमेश पाटील पैलवानने प्रेक्षणीय कुस्ती केल्याबद्दल
आणि आता प्रथमेश पाटील पैलवान विजयी झाले.